नमस्कार. आज वृत्तपत्र विक्रेता दिन. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. कृतज्ञता व्यक्त केली जाते त्या वृत्तपत्र विक्रेत्यांबद्दल की जे पत्रकारांनी लिहिलेली बातमी असेल किंवा संपादकांनी लिहिलेलं संपादकीय असेल, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे वृत्तपत्र विक्रेते करतात किंवा जे सगळी ही यंत्रणा काम करते, पडद्यामागचे हे कलाकार असतात, त्यांचा हा दिवस, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आज पहाटेचे 3 वाजलेत. थोड्याच वेळात जे पेपर आहेत त्या गाड्या घेऊन इथे सगळी मंडळी येणार आहेत. सावंतवाडीच्या बस स्थानकावर आपण आहोत. कोकणसादचे वितरणचे प्रतिनिधी अशफाक शेख सुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आज खऱ्या अर्थानं ह्या वृत्तपत्र विक्रेत्यांचा दिवस आहे. ते कशा पद्धतीनं काम करतात, पेपरमध्ये येणारी बातमी असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील ह्या कशा होतात ह्या आपण नेहमी बघतोच, पण वृत्तपत्र विक्रेते त्यांचं काम कसं असतं, पेपर प्रसिद्ध झाल्यानंतर तो छापल्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असते ती आज आपण या निमित्तानं जाणून घेणार आहोत.
प्रिंटिंग प्रेसवरून हे पेपर छापले जातात. रात्रीच्या वेळेला एक 12-1च्या दरम्यान हे छापले जातात. त्यानंतर आपापल्या गाड्याने प्रत्येक न्यूजपेपर म्हणजे पुढारी, सकाळ, आपले कोकण साद, तरुण भारत ते या ठिकाणी येतात. आणि जे जे मेन मेन स्टॉप आहेत म्हणजे कुडाळचं सावंतवाडीचं बसस्थानक आहे, कुडाळचं बसस्थानक आहे, नंतर कणकवलीचं बसस्थानक आहे, त्या त्या ठिकाणी हे सगळे पेपर उतरवले जातात. आणि तिथून जे पायलट असतात, जे मोटरसायकलने ज्या व्यक्ती येतात ते गावागावात हे सगळी पार्सल घेऊन जायचं त्यांचं काम असतं. आणि त्या त्या ठिकाणी ते नेऊन ज्या ठिकाणी पेपर विक्रेता असतो त्या ठिकाणी ते हे पार्सल नेऊन देतात. आणि तिथून मग पेपर विक्रीला सकाळच्या वेळेला सुरुवात होते. 6-6:30च्या दरम्यान हे सगळे पेपर विक्रेते आहेत ते पेपर शॉर्टिंग करतात आणि ज्या ज्या ठिकाणी पेपर पाहिजे असेल त्या त्या ठिकाणी नेऊन त्यांना पेपर द्यायचं ते काम करतात. अहोरात्र त्यांची सेवा ही चालू असते. हे एक पूर्णपणे चक्र आहे. या ठिकाणी वार्ताहर आपलं काम करतो, तो बातमी घेऊन येतो. बातमी आमच्या कंपनीकडे दिली जाते आणि कंपनीकडनं ती बातमी पुढे प्रेसला पाठवली जाते. तिथून ते पेजेस तयार होतात आणि त्यांना त्याचा न्यूजपेपर बनवला जातो आणि तो न्यूजपेपर मग प्रत्येक शहरामध्ये आणला जातो आणि प्रत्येक जे व्हेंडर आहेत त्यांच्यापर्यंत पोचवला जातो आणि तिथून मग ती सेवा सगळीकडे आपल्याला जो पेपर आज वाचायला मिळतो लवकरात लवकर, तो या पद्धतीने पूर्ण हे सर्कल चालत राहतं दिवसेंदिवस. दररोज कुठलीही अडचण असू दे, कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे, तरी पण ही सेवा अखंड चालू राहते. याला काही तोड नसतो. त्यामुळे जे पेपर विक्रेते आहेत त्यांचा आपण या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे, कारण ते अहोरात्र आपल्याला सेवा देतात.
हे काम तसं महत्त्वाचं आहे, लोकांपर्यंत पोचण्याचं काम हे आम्ही वृत्तपत्र विक्रेते करतो. पण जे ज्यांच्याकडून पेपर येतात, जे समजा कंपनीकडून जे पेपर येतात त्यांना आमच्या कामाची अजून निश्चय अशी जाणीव झालेली नाही असं आढळून येतं. कारण काय, कुठच्या समारंभ असला तर वृत्तपत्र विक्रेते त्यांना त्यांना निमंत्रण साधंसुद्धा दिलं जात नाही. ह्याच्याबद्दल वाईट वाटतं. कारण वृत्तपत्र विक्रीचा कणा, वृत्तपत्राची विक्रीची वाढ, त्याच्या ABC ऑडिटमध्ये येणारा क्रमांक, हे सगळं वृत्तपत्र विक्रेते आहेत त्यांच्यावरच अवलंबून असतं. उद्या समजा वृत्तपत्र विक्रेत्याने विक्री करायची बंद केली किंवा पेपर पाडून ठेवला तर त्या वृत्तपत्राच्या खपावर परिणाम होतो. तर त्याची जाणीव वृत्तपत्राचे जे मालक आहेत त्यांनी ठेवली पाहिजे असं वाटतं.
सगळे मिळून एक 140 ते 150 तरुण भारत वगैरे सगळे जेवढे येतात त्याच्यातले.
Total paper.
आता काय कसं पहिल्यासारखं हे नाही आणि आता कसं महागाईच्या ह्याच्यात तेवढं होतच, महागाईच्या ह्याच्यात तेवढं आता मार्जिन वगैरे सगळं कमी पडतं.
हे किती? 35.
त्यामुळे ते आता कसं धंदा असा परवडत नाही आणि नवीन आता ग्राहक तयार होतच नाही. आता कसं सोशल मीडियाकडे जास्त वळलेलं आहे, त्यामुळे ते आता एक म्हणजे आपलं काय एक करायचं म्हणून एक हे झालेलं आहे, बाकी काय नाही.
ही आता तिसरी पिढी. 1972, आपल्या 1970 पासून वडिलांचा धंदा होता. पहिले ते गणपती कामावर होते. त्याच्यानंतर तरुण भारत सुरू होलो 1983 पासून. थंयसून आम्ही एजन्सी घेवंक सगळी सुरुवात केली. आता परवडण्यापेक्षा आता काही समस्या म्हणून समजा होई पूर्वी आता काय करावं नाही धंद्यात. फक्त आता आता आमच्याकडे आता आयुष्य देतात गेल्यानंतर वय म्हणजे 50 आता गाठली. आता पुढचं दुसरा व्यवसाय करायचा आमच्याकडे आता ह्याच नाही. आता छोटे हे असा तो व्यवसाय करू.
तुमच्या वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी एक महामंडळ पण स्थापन झाला, त्याचा काय फायदा झाला तुमका?
तो फक्त कागदोपत्री आम्ही ऐकलो बघ, ज्याला घोषणा आली त्याची अंमलबजावणी आतापर्यंत काय जाऊ नाही. तो चाललं असतं आज फायदो फायदो झालो असतो.
आज वृत्तपत्र विक्रेता दिन असा, त्या निमित्तानं काय सरकारकडे मागणी असते?
ज्या ते कल्याण महामंडळ स्थापन केला त्याची खंयची अंमलबजावणी जावन खंय ना खंय ते थोडं आमकां जरा तेचो आधार गावा होतो. बाकी ह्या धंद्यात आम्ही आता का फुडें वर सरतो तो काय काय रावंक ना. आता सोशल मिडिया जाल्यामुळे त्याची काय अवस्था आली या जायतो तुका माहीत आसा. तेजो वाचक जो आसा तो काय 50 वयोगटाच्या पुढचो येता, यंग बॉडी हे पेपर वाचणारच नाही.
अनुभव म्हणजे सध्या हे अनुभव आम्ही सध्या संकटात आहोत पेपर विक्रेते, कारण कमिशनही कमी, त्रास जास्त आणि हे एवढं दिवसभर करूनही काय तसं होत नाही.
महामंडळ सुद्धा स्थापन झालं, तिथनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय आता काय अपेक्षा ठेवली तरी आहे, ते पूर्तता होत नाही ना. सगळं कागद हातीत काय मिळत नाही.
वृत्तपत्र विक्रेत्यांचं आहे, सकाळी सुरुवात झाली का सकाळपासून काम सुरू होतं आणि संध्याकाळपर्यंत चालू असतं. सिच्युएशन असते, सकाळपासून कामच काम असतं, पण तरी सगळेजण त्या काम करण्यात मग्न असतात आणि जो आनंद असतो तो एक महत्त्वाचा असतो.
ऊन असून दे, पाऊस असून, थंडी असून दे, पण आमचा विचार कोणच करत नाही. या इतक्या सकाळी 5 वाजता उपाशी पोटी आम्ही पेपर टाकतो. 3 मजली, 4 मजली सकाळी काही कुत्रे सुद्धा ह्या करतात. कुत्र्यांचा सुद्धा त्रास आमकां भयंकर होता. आमकां अशी मदत गव्हर्मेंटा कडसून कांयच ना.
आपण पत्रकारची बातमी करतो, ती बातमी खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत जर कोण पोचवत असेल तर ते वृत्तपत्र विक्रेते आहेत. आज त्यांचा दिवस आहे, काय सांगाल या निमित्तानं?
वृत्तपत्र विक्रेते यांची परंपरा सावंतवाडीत मोठी आहे. रामा सावंत आणि अनंत माधव हे ज्येष्ठ होते. रामा सावंत यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सायकलने पायात चप्पल न घालता पायी चालून पेपर सावंतवाडीत वाटले. अनंत माधव आजही 85 वर्ष होऊन गेली तरी आजही ते सकाळीच येऊन स्टॉलवर बसतात आणि वृत्तपत्र वितरित करतात. आता सावंतवाडीमध्ये तसं बस स्थानकावर वाडकरांचा स्टॉल होता. हे विक्री थोडीफार कमी झाली, पण सावंतवाडी शहरात विक्रेत्यांची कायमच वृत्तपत्र वितरित करण्याची परंपरा राहिली आहे. आता फक्त 2 मजली 3 मजली घरं फ्लॅट झाले, त्या फ्लॅटवर चढून हे वृत्तपत्र विकणं महा कठीण होत आहे. तरीसुद्धा विक्रेते आपल्या वाचकापर्यंत ते पेपर पोचवतात, त्यांना धन्यवादच दिले पाहिजेत. खरं तर त्यांच्यासाठी सरकारने महामंडळ केलं असलं तरीसुद्धा पायाभूत सुविधा त्यांच्यासाठी नाहीत. कायमच ते चिंतेत असतात.
जर माणसं त्यांच्याकडे दुसरं नसलं तर वृत्तपत्र सुटीसुद्धा त्यांना घेता येत नाही. वृत्तपत्रांना सुट्यासुद्धा नेमक्याच असतात, तरीसुद्धा ते भल्या पहाटे येऊन वृत्तपत्र वितरित करण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांना आणि त्यांच्या आजच्या वृत्तपत्र दिनानिमित्त शुभेच्छा.
वृत्तपत्र विक्रेत्यांचा हा दिवस. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सुरुवातीच्या काळात वृत्तपत्र विक्रेता म्हणून काम केलं होतं आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून या लोकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी याच्यासाठी कुठेतरी हा दिवस साजरा केला जातो. आज आपण पाहिलं तर अगदी पहाटे 3 वाजल्यापासून आज 6:30-7 वाजत आले. ही मंडळी अहोरात्र मेहनत घेत आहेत, कष्ट घेत आहेत. यात खूप मोठा नफा मिळतो असं नाही, पण एक समाधान आणि पत्रकार जे व्रत घेऊन पुढे चालले त्या व्रतातला एक भाग म्हणून हे वृत्तपत्र विक्रेते काम करतात. शासनाकडनं, राज्य सरकारकडनं यांच्यासाठीचं महामंडळ सुद्धा गेल्या वर्षी स्थापन झालं, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नसल्याची खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच हे बघितलं तर या लोकांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते करत असलेलं काम हे खूप मोठं आहे. पत्रकार जी बातमी देतात, जे निर्भीडपणे एखाद्या गोष्टीवर भाष्य करतात, ज्वलंत पत्रकारिता करतात, त्या पत्रकारितेचा भागच ही मंडळी आहेत हे या निमित्ताने सांगावंसं वाटतं.